लोणावळ्यातलं Bushi Dam आता ओव्हरफ्लो झालंय. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भुशी धरण भरलंय. त्यातच आज रविवार असल्यानं पर्यटकांनी भुशी डॅमवर मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. लोणावळ्यातलं Bushi Dam आता ओव्हरफ्लो झाल्याचं पाहायला मिळतंय. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भुशी धरण आता भरलेलं आहे. त्यातच आज रविवार असल्यानं पर्यटकांनी भुशी डॅमवर मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. ही भुशी डॅमवरची सध्याची दृश्य आपण पाहतोय. Bushi Dam आता ओव्हरफ्लो झाले. 2 दिवसांपासून सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भुशी धरण भरलंय. त्यातच आज रविवार असल्यानं पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. तिथली सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांच्याकडून. चैत्राली, खरं तर गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडत नव्हता, त्यामुळे भुशी धरण कोरडं ठाक पडलं होतं. आता मात्र ओव्हरफ्लो झाल्याचं पाहायला मिळते. पर्यटकांची कशी गर्दी आहे?
निश्चितच मागील काही दिवसापासून लोणावळ्यामध्ये जे आहे ते पावसाने ओढ दिली होती, त्यामुळे पर्यटकांचा जो आहे तो दर विकेंडला हिरमोड होत होता. मात्र आज विकेंड असतानाच भुशी धरण जे आहे ते ओव्हरफ्लो झालेलं आहे. मागील 2 दिवसापासून मुसळधार पाऊस Lonavala परिसरामध्ये पडत होता आणि त्याच्यामुळे जे आहे ते आता भुशी धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. पर्यटकांच्या आनंदाला जे आहे ते उधाण आलेलं आहे. लोणावळ्यामध्ये जे पर्यटक आहेत त्यांनी आता एकच गर्दी जी आहे ती या भुशी धरणावरती केलेली आहे. वर्षाविहाराचा आणि भिजण्याचा आनंद जे आहे ते हे पर्यटक आता घेऊ लागलेले आहेत. मोठ्या संख्येने पर्यटक आता लोणावळ्यामध्ये दाखल झालेले आहेत. जशी माहिती भुशी धरण भरल्याची या पर्यटकांना मिळाली त्याबरोबर लगेचच हे सर्व पर्यटक जे आहेत ते आता लोणावळ्याकडे वळू लागलेले आहेत.
नक्कीच चैत्राली, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर भुशी धरण आता ओव्हरफ्लो झालंय. गेल्या 2 दिवसांपासून संततधार पाऊस पडतोय, त्यामुळे धरण भरलंय. त्यातच आज रविवार असल्यानं सध्या पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते.
Zee 24 taas.